श्रीनगरपासून 120 किलोमीटर अंतरावरती असलेलं एक ठिकाण म्हणजेच गुरेज व्हॅली. त्या लोकेशनबद्दल आम्हाला समजलं आणि आम्ही निघालो गुरेज व्हॅलीसाठी. मागच्या एपिसोडमध्ये तुम्ही पाहिलात की आपण लेट नाईट इथे पोहोचून आपण कॅम्पिंग केली होती. सकाळी उठून तिथले दृश्य बघून डोळे भारावून गेले. पूर्वेच्या दिशेने उगवलेला सूर्य, चारी बाजूला असलेले डोंगर, त्याचबरोबर बाजूने वाहणारा पाण्याचा खळखळ असा आवाज, हे सर्व बघत बघत वेळ झालेली पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची. प्रवास म्हणजेच आज आम्हाला कारगिलपर्यंत पोहोचायचं होतं आणि कारगिलमध्ये नेक्स्ट कॅम्पिंग करायची होती. सकाळचे इथे 7 वाजलेत आणि आता आम्ही आहोत गुरेजमध्ये. इथे जो सूर्य उगवतो किंवा दिवस उजाडतो तो ऑलमोस्ट सकाळी 5च्या आसपास दिवस उजाडतो, कारण आम्ही आता थोड्या हाय अल्टिट्यूडवरती आहोत, त्याच्यामुळे सूर्य लवकर उजेड लवकर होतो आणि संध्याकाळ उशिरा होते, म्हणजे 8, 8:15 वाजता संध्याकाळ होईल. आता इथून निघायचं आहे. टेंट वगैरे लावलेले आहेत, ते आता आम्ही पॅकअप करतो आहे. इथला तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. ही जी जागा आहे पूर्ण कॅम्प साईट जागा आहे. इथे रिव्हर आहे आणि रिव्हरच्या दोन्ही बाजूला त्या साईडलासुद्धा कॅम्पिंग लावण्यासाठी जागा आहे आणि या साईडलासुद्धा कॅम्प लावण्यासाठी जागा आहे. इथे जी काही प्रॉपर्टी आहे ती इथले जे लोक आहेत काही त्यांनी रेंटवरती घेतलेली आहे आणि आम्ही इथे कॅम्प लावला त्यासाठी त्यांनी आमच्याकडे जागेचे पर टेंटचे 150-150 रुपये घेतले आणि त्यानंतर आम्हाला कॅम्प लावण्यासाठी जागा दिली.
आपण आता इथून निघायचं आहे. निघल्यानंतर दरीच्या साईडून गाडी न चालवता राईट साईडून चालवायची आहे आणि आपल्याला जायचं आता कारगिल. कारगिलला जायचं आहे. किलोमीटर किती आहे? 247, 242, 250 किलोमीटर
242.
250 किलोमीटरच्या आसपास.
पकडू. न थांबता आणि सेफली आपण लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करायचा.
एक ट्राय करू आपण, 100 किलोमीटर नंतर एक हॉल्ट घेऊया. ओके. आणि लेफ्टला जर दरी असेल तर राईट साईडला एकदम पूर्ण गाडी चालवायची गरज नाही, पण मिडल लेनला तरी गाडी चालवा. कळलं? म्हणजे की म्हणजे सेफ रायडिंग असेल ते. ओके, चला.
ठीक आहे, जाऊया.
चला,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. आणि आता इथून निघतोय, गणपती बाप्पाचं नाव घेऊया आणि राईडला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. पार्किंगसाठी वगैरे मस्त अशी जागा दिलेली या लोकांनी.
आणि <clears throat> view असा आहे ना की चारी बाजूला डोंगर आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्ण कॅम्पिंग एरिया आहे. ओके, सो टायर प्रेशर वगैरे एकदम परफेक्ट आहे. <clears throat> थोडाफार चिखल आहे, त्याच्यामुळे मला ना मागचा टायर एकदम असा दबल्या दबल्यासारखा वाटतो, म्हणजे असं वाटतं की हवा कमी आहे, पण ओके आहे. ते चिखल असल्यामुळे, माती असल्यामुळे ते असं वाटतं आहे. हा मूड फ्रेश आहे, एकदम मस्त वाटतं आहे, कारण हवा थंड थंड आहे, गारवा आहे, गरमी अजिबात नाही आहे. काल रात्री टेम्परेचर ऑलमोस्ट 8 डिग्रीपर्यंत गेलेला. हा, आणि जसे 12 वाजून गेले त्यानंतर खूप जास्त थंडी वाजायला लागली. जेव्हा आम्ही सकाळी उठलो, 6 वाजता आम्ही उठलो सकाळी, आणि तेव्हा तर एवढं थंड होतं ना, पूर्ण टेंट वगैरे भिजलेला पाण्याने, दव पडलेला त्याच्यामुळे, आणि एवढं थंड होतं की मी जस्ट बाहेर निघालो आणि मी फक्त स्लीपर नव्हत्या घातल्या पायामध्ये, उघड्या पायाने मी बाहेर गेलेलो, तर पूर्ण माझे पाय ना असे एकदम आकळले. आणि पुन्हा मी थोड्या वेळान एक 10-15 मिनिटांनी पुन्हा मी आतमध्ये येऊन ते पाय स्लिपिंग बॅगमध्ये आतमध्ये घातले आणि नंतर सॉक्स घातले आणि त्यानंतर स्लीपर घालून मी बाहेर चहा वगैरे आम्ही प्यायलो. हा बघा, पूर्ण आम्ही जिथे कॅम्प केला होता तिथून ते लास्टपर्यंत पूर्ण एरिया कॅम्पिंगचा आहे. आणि इथे ज्या पुढे ज्या रूम आहेत ना त्या रेंटवरती मिळतात, AC non AC ज्या काय आहे त्या, पण इथे ACची गरज मला तरी आत्ताच्या कंडिशनला अजिबात नाही वाटत. कालचा दिवस खूप मस्त गेला, फक्त एवढंच की आम्हाला इथपर्यंत यायला खूप लेट झालं, कारण जो रस्ता होता तो खूप खराब होता, एक्स्ट्रीम खराब होता. जसं आमचं पहिलं मोटिव्ह हे आहे की जी आपली राईड आहे लडाख राईड, ती बजेट ट्रिप झाली पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही कॅम्पिंग करतो, स्वतः जेवण वगैरे आहे ते स्वतः बनवतो, चहा नाश्ता जे काय असेल ते सुद्धा आम्ही स्वतःच बनवून तिथे आमचं बजेट थोडं वाचू शकतं. आणि ही जी रिव्हर आहे ती एवढी थंड आहे की आपण त्याच्यामध्ये हातसुद्धा घालू शकत नाही, कारण काल आम्ही जेवणाची भांडी वगैरे होती ती आम्ही त्याच पाण्याने धुतली, पण खूप पाणी खूप थंड होतं. आणि पाणी थंड असण्याचं कारण म्हणजे काय, हे पावसाचं पाणी पहिली गोष्ट म्हणजे नाही आहे, हे आहे जे वरती आईस आहे, जे आईस बनलेलं आहे ते मेल्ट होऊन त्याचं हे पाणी बनून येते, त्याच्यामुळे पाणी खूप जास्त चिल्ड आहे.
आपण जे नॉर्मली फ्रीजमधून पाणी काढतो ना, ते जेवढं पाणी चिल्ड असतं तेवढं ह्या नदीचं पाणी थंड आहे. बघा व्ह्यू बघा काय आहे, पूर्ण इथं घरं आहेत आणि त्याच्या पुढे एंडला कॅम्पिंगसाठी जागा दिलेली आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हा एक डोंगर आहे आणि हा एक डोंगर आहे, याच्यामधून अजून एक रूट गेला आहे, तिथे गाड्या वगैरे जातात. पण आम्ही म्हटलं नको, आपला जो मेन प्लॅनिंग आहे तो आपला प्लॅनिंग बाजूलाच राहिला आहे लेह लडाखचा. आपण अनप्लॅन जी गोष्ट आपल्याला डोळ्यासमोर दिसते ती आपण करतोय, ते ॲक्च्युली चुकीचं आहे. ठीक आहे, पण प्रत्येक गोष्ट एक्सप्लोर करणंसुद्धा जरुरी आहे. हे बघा, हा पूर्ण कॅम्पिंग यार्ड आहे, इथे तुम्ही कॅम्पिंग करू शकता. जर तुमच्याकडे टेंट नसेल तर यांचं रेंट मी तुम्हाला सांगतो. 2 पर्सनचं टेंटचं रेंट आहे 600 रुपये आणि जे 4 पर्सनचं जे रेंट आहे ते आहे 1500 रुपये. आणि जर तुम्हाला तुमचे पर्सनल कॅम्पिंग टेंट असतील आणि तुम्हाला फक्त इथे कॅम्पिंगसाठी जागा हवी असेल तर ते 300 रुपये चार्ज करतात. पण आम्हाला काल आम्ही बार्गेनिंग करून करून आम्ही पर पर्सन पर टेंटचे आम्ही 200 रुपये त्याला दिलेले, म्हणजे दोन्ही टेंटचे आम्ही काल त्याला 400 रुपये दिलेले. आणि और एक शुक्रिया उनके लिए जिन्होंने हमें ये जगह सजेस्ट की. उनका नाम है वसी, नाम तो उनका वसी है पर उनके जो दोस्त लोग हैं वो उनको वसीकरण बोलते हैं. तो वसीकरण भाई बहुत बहुत शुक्रिया ये जगह सजेस्ट करने के लिए. और हमारा जो प्लान था लद्दाख के इस प्लान में एक और मेमोरी ऐड करने के लिए thank you so much. आप अगर ये वीडियो देख रहे हो तो बहुत बहुत शुक्रिया, फिर एक बार बोलना चाहूँगा, बहुत बहुत शुक्रिया आपका. इथून जो पाकिस्तानचा जो डोंगर आहे, म्हणजे जो पाकिस्तानच्या अंडरमध्ये आहे, तो सुद्धा दिसत होता. आणि आपला जो शेवटचा म्हणजे भारताचा जो शेवटचा डोंगर आहे तो सुद्धा इथून दिसत होता. काल जे आपल्याला बॉर्डरवरती जे जवान मिळालेले त्यांनी ही माहिती दिली. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे एअरटेलचे आणि जिओचे टावर जवळपास आहेत. म्हणजे आता इथे पुढेच एक एअरटेलचा टावर आहे आणि इथून थोडं पुढे म्हणजे जे आपलं चेकपोस्ट आहे, लास्टवाला चेकपोस्ट आहे, तिथे जिओचं टावर आहे. त्यामुळे इथे जिओला आणि एअरटेलला एकदम मस्त पॉवर असा नेटवर्क मिळतो. हा वा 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 वा, काय व्ह्यू आहेत यार. इथे आहे लेक, इथे आहे रोड, इकडे आहे डोंगर. हा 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 हा, मस्त मस्त मस्त. आपला ड्रोन आहे तो चेकपोस्टवरती जमा झाला आहे त्यामुळे, नाहीतर इथले ड्रोन शॉट असे आले असते ना की इमॅजिन नाही करू शकत. खूप भारी भारी ड्रोन शॉट आले असते.
काल ज्या आपल्याला रिसीट मिळालेल्या चेकपोस्टवरून त्या इथून सबमिट करायच्या. जर त्या सबमिट नाही झाल्या तर इथून ते पुढे सोडत नाही. आणि इथून दुसरं जाण्यासाठी मार्ग पण नाही आहे, हा एकच मार्ग आहे. ज्या रूटने आपण आलो तिथूनच आपल्याला रिटर्न जावं लागेल. तर आपला रुपेश गेला आहे. तिन्ही गाड्यांचा एकच रिसिप्ट बनलेलं. त्याच्या ऑफ रोड गाड्या चढत नाहीत, असं कसं चालेल भाई? ॲक्च्युली लोड एवढा आहे ना, तर थोडंफार गाडीवर सुद्धा इफेक्ट पडतं. भले आपण सोलो आहोत, म्हणजे ज्या आपल्या कमी सीसीच्या बाईक आहेत त्यावरती आम्ही सोलो आहोत आणि हंटरवरती तो विथ पिलियन आहे, पण तरीसुद्धा आपल्याकडे कॅम्पिंगचं एवढं सामान आहे आणि त्याचं वजन आहे, त्यामुळे गाड्या चढायला थोडा त्रास देतात.
हाँ, क्या?
सोलो हो क्या? सोलो हो? अच्छा,
कहाँ से आप लोग?
हम लोग मुंबई से है, अभी जा रहे हैं लेह की तरफ.
एक ही तरफ।
हाँ, मतलब वहाँ मनाली से आए क्या?
मेरा ले हो गया। मनाली से भी और तो
कहाँ से बिलोंग करते हो?
क्या?
कहाँ से बिलोंग करते हो?
दिल्ली, दिल्ली।
दिल्ली. अच्छा, मतलब आपका अभी एंड है ऑलमोस्ट.
हाँ, बस अब मेरे को गुलमर्ग और पहलगाम घूमना है, फिर मैं वापस।
Okay okay.
Bike Jammu जेके से ही।
अच्छा, आपने रेंट किया है? Okay okay okay, thank you sir जी. एक गोष्ट आहे की इथं आल्यावरती ना तुम्हाला सपोर्ट मिळेल, नाही असं नाही. आणि खास करून तर जे आपले भारताचे जवान आहेत त्यांच्याकडून खूप जास्त प्रमाणात सपोर्ट मिळेल आणि खूप चांगला सपोर्ट मिळेल. इथून आता कारगिल आहे 210 किलोमीटर. ओके, पण आमचा प्लॅन असा आहे की 4 वाजेपर्यंत जिथंपर्यंत पोहोचू, म्हणजे ऑलमोस्ट सोनमार्गच्या पुढे तर आम्ही कन्फर्म पोहोचू. पण कारगिलला जर आम्ही नाही पोहोचू शकलो तर 4-5 वाजेपर्यंत जिथे आम्ही पोहोचू तिथे कॅम्प लावायचा. कारण गेले 2 दिवस आम्ही खूप लेट पोहोचतो आहे, नाईट राईड करतो आहे. कालसुद्धा आम्ही जो कॅम्प लावला तोसुद्धा काळोखातून लावला. तर आज जो कॅम्प लावायचा आहे तो डेमध्ये लावायचा आहे, जेणेकरून आपले व्हिडिओ वगैरे क्लिअर विजनमध्ये येतील आणि सनसेटसुद्धा बघायला मिळेल या हेतूने. बघूया, गेले 2 दिवस प्लॅनिंग तर बनतं आहे, पण त्या प्लॅनिंगनुसार आपलं काही होत नाही आहे. थोडंफार मागे पुढे 19-20 चल रहा है, तो देखते हैं अभी आगे क्या होता है.
Finally मित्रांनो, आपल्या पार्टनरसोबतचा आपला 50,000 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला आहे. तुम्ही ही मुमेंट बघू शकता, ही मुमेंट खूप स्पेशल आहे आणि या प्रवासामध्ये खूप साऱ्या आठवणी मला मिळाल्या आणि हा प्रवास मी कधीच विसरू शकत नाही. या 50,000 किलोमीटरच्या प्रवासामध्ये मला खूप साऱ्या ठिकाणी तू फिरवलं. गेल्या 3.5 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास न देता मला अवघा महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर असो, सोलापूर असो, सातारा, महाबळेश्वर, नाशिक किंवा पुणे किंवा त्याचबरोबर आपलं कोकण असो, बहुतेक ठिकाणी मला तू नेऊन पोचवलं. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर देखील गोवा असो किंवा कर्नाटक बॉर्डर असो, त्याचबरोबर गुजरात बॉर्डर असो, यासारख्या ठिकाणी मला तू नेऊन पोचवलं. आणि आता फायनली आपण लडाखमध्ये आहोत. तर एवढ्या साऱ्या आठवणी दिल्याबद्दल तुझंसुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि नक्कीच आज 50,000 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला आहे. याच्यापुढे असाच आपण प्रवास करत राहू आणि लवकरच 1 लाख किलोमीटरचा प्रवाससुद्धा तुझ्यासोबत पूर्ण करू. तिसरा फ्युलअप आजचा. तसं तर आपली टाकी ऑलमोस्ट अर्धी फुल आहे. भारीच भारी 400 रुपयाचं पेट्रोल ह्याच्यामध्ये अजून बसेल, त्यापेक्षा जास्त नाही. फुल कर दो. ओके, गूगल पे है ना? गूगल पे है ना? जस्ट फ्युल अप केला, 320चं पेट्रोल बसलं आणि टाकी फुल झाली. पुन्हा आपला काटा फुलवरती पोचला आहे. आणि इथून आता सोनमार्ग आहे 88 किलोमीटर. 2 तास 28 मिनटं दाखवत होतं सोनमार्गला पोहोचण्यासाठी.
एक काम करो.
आता आम्ही खायला थांबलो आहे. हे काश्मीरचं वेगळं वेगळं फूड आहे. हे भजी आहेत, हे काय आहे हे नाही माहीत.
हलवा, हलवा बोलते ना इसको?
हे थोडक्यात आपले फ्रेंच फ्राईज आहेत.
फ्रेंच फ्राइज है.
आणि हे त्याला काय बोलतात रे?
रुमाल रोटी.
रुमाली रोटी नाही.
क्या बोलते इसको?
इसको क्या बोलते हैं?
50 का.
हाँ भैया, इसको क्या बोलते हैं?
पराठे, पराठे, कश्मीरी पराठा.
पराठा. आणि हे आपले बटाट्याचे भजे आहेत, पण हे लाल लाल आहेत. आपल्याकडे पिवळे पिवळे असतात. फ्रेंच फ्राईज पण आपल्याकडे पिवळे पिवळे असतात, हे लाल लाल आहेत.
अरे यार,
काहीतरी काहीतरी यावेळेस नवीन ट्राय करूया.
और ये रोटी दे दो और ये भजे और ये मिक्स.
हे काय दिली?
चला तर मित्रांनो, पेटपूजासुद्धा झालेली आहे. हा इकडचं म्हणजे डिश ज्या होत्या त्या आपल्या महाराष्ट्रासारख्याच होत्या. म्हणजे कांदा भजी, बटाटा भजी, प्लस ते बोलले की पराठा, पण आपल्याकडं ते बठुरा टाईपमध्ये असतो, छोल्यासोबत जे आपल्याला मिळतं. पण ठीकठाक होतं, थोडं पोट भरलं, बरं वाटलं जरा. एकामागोमाग एक आर्मीवाल्यांच्या गाड्या चालू आहेत.
एक ही नहीं मिला, उसकी माँ चाहिए तो छोटी थी लड़की, वो नहीं मिला।
अच्छा सर, इधर बारिश होती है क्या अभी?
बहुत बारिश होता है इधर।
अभी टाइम पे?
अभी हो रहा था थोड़ा गया था।
क्योंकि अभी नहीं क्लाइमेट हुआ है ना, तो मेरे को लगा ऐसा बारिश
होता है लेकिन उतना नहीं होता जैसे हमारे साइड में बेलगाम हो गया, कर्नाटक हो गया, महाराष्ट्र तो उतना नहीं होता।
नहीं. उधर तो अपना अभी बारिश चालू है बहुत ज़्यादा.
बारिश है।
आप कहाँ से हो सर?
बेलगाम, कर्नाटका।
बेलगाम. अच्छा हाँ, ओके ओके, thank you. जसं की मित्रांनो मी तुम्हाला बोललो की पाऊस 100% पडेल आणि हां पाऊस पडला. आता पाऊस आलेला म्हणून मी कॅमेरा काढून ठेवलेला, पण आता आम्ही आहे सोनमार्गमध्ये एंट्री केलं आहे आणि हे जे एरिया आहे तो सोनमार्गचा सिटी एरिया आहे. जसं पाऊस पडायला स्टार्ट झाला तसं थोडं पुढे आलो आणि ग्लेशियरसुद्धा दिसायला लागले, त्यामुळे टेम्परेचर डाऊन झालं आणि माझे हात एकदम असे सुन्न सुन्न झालेत, म्हणजे हाताने कोणतं काम करू शकत नाही असं झालं आहे. आपलं एक काम आहे ते म्हणजे आपल्याला कॅम्पिंगसाठी जागा शोधायची आहे.
A few moments later.
टेंटसाठी एक जागा भेटली आहे, फक्त आम्ही ती चेक करतोय की कशी आहे. हे बघा लोकांनी इथे ना, ओ बापरे, इथे खाली टेंट लावलेत.
आणि आपला पण आजचा नक्कीच स्टे इथे होणार 100%. जागा चांगली आहे. सो जागा मिळाली कॅम्पिंगसाठी इथूनच खाली आणि नदीच्या बाजूला आहे. हो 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 हो. आणि आपल्याला मेन म्हणजे कॅम्पिंग आपल्याला नदीच्या बाजूलाच पाहिजे, म्हणजे पाण्याचं काही टेन्शन नसतं.
कॉन्फिडन्स आहे, आरामात नाही. हा, वरच्या साईडलाच वजन ठेव. जातो, जा, गेला गेला गेला, जा, गेला गेला, वर नको चढू आता. बस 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 बस, थांब तिकडे,
मागचा टायर स्लिप नाही झाला पाहिजे फक्त, बस, बाकी निघून जाईल. वा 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 वा, काय मुवमेंट आहे. जाऊ दे चल.
थांबू नको, पटकन जा. हा, थांब तिथे, थांब आता.
हा, चढताना लपडी आहेत,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काय बोलतो?
चढताना लपडी आहेत.
काय झाला? तो बोलतो दगड उचल.
पटकन जा. आला गेला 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 गेला. ये रुपया असा ये. अबे ये, राईट मारून लेफ्ट मारून जा.
ए तू गाडी घे ना, तुझी हाईट आहे, त्याची हाईट नाही आहे.
येऊ रुपया. चुकला चुकला, आता फसलं, फसलास आता.
तर मित्रांनो आता आम्ही गाड्या वगैरे पार्क केल्या आणि दोघे जण टेंट लावत आहेत आणि आम्ही चाललोय चिकन आणायला. चिकन, पाणी, ब्रेड आणि जर अंडी भेटली तर थोडी जेवणाची सोय करायला. बघा लोकेशन बघा कशी आहे आणि तिथे खाली आपण टेंट लावतोय.
साईडला बघ बांधलेला आहे.
हे आहेत आपले कॅन पाण्यासाठी आणि त्याची अवस्था बघा कशी झाली, एकदम चोरमाटले आहेत. कशामुळे? बंजी कॉर्डमुळे.
अंकल आपका दुकान कहाँ पे है? इधर
देखते हैं इधर कहीं ना कहीं रहेगा.
ब्राउन वाला है.
ब्रेड देना. कौन सा ब्रेड है? चाहिए वाला.
कितने वाला है ये? एक है
कोणता आहे ती बघ पहिलं.
ब्राउन वाला नहीं है क्या?
ठीक आहे घेच. आणि थोडंफार स्नॅक्स घे खायला.
1800 ना?
किती झाले? हां थांब जरा, अजून टाईम आहे. आणि थांब, स्नॅक्स घे, स्नॅक्स घे. स्नॅक्ससाठी काहीच नाही आहे. तर मित्रांनो, एवढं सर्व सामान घेतलेलं आहे आता. हे बघा, टोमॅटो, दही, पार्लेजी आणि थोडंफार स्नॅक्स आहे, अंडी, जॅम आणि चिकन. आता टेंट लावून झाले असतील आपले. जाऊन आता जेवणाची तयारी करायची. जसं आपला प्लॅन झालेलं त्याप्रमाणे टेंट लावून झालेत. हे बघा, बाजूलाच तिन्ही गाड्या उभ्या आहेत आणि हे असे टेंट लागलेत.
1 hour later.
आणि काप लवकर, जवळच आहे लवकर, तू काप.
तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे, तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे। यारे जो भी तूने कैसे किया रे, जिया को मेरे बांध ऐसे लिया रे, समझ के भी ना समझ मैं सकूं सवेरों का मेरे तू सूरज लागे, तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे।
दोघांनी एका कोणाला थांबा.
अपना बना ले पिया, अपना बना ले पिया, अपना बना ले
कपडावाले.
शहर तू बसा ले पिया।
लाईफ मध्ये काय पाहिजे अजून? <clears throat> म्हणजे लडाखला आलोय, आता आम्ही सोनमार्गला आहोत. हे चालू आहे, कॅम्पिंग केलेली आहे. जेवणामध्ये काय आहे, रेसिपीमध्ये काय, आज आमचा पुलाव आहे. आणि पुलाव बनता बनता आम्ही काय करतोय, तर इंडियाची मॅच आहे.
कीपिंग के लिए, उनको वापस क्रिकेट खेलने के लिए, क्योंकि जो उनके
बस इंडियाची मॅच आम्ही एन्जॉय करतोय.
फ्रैक्चर से
बघू शकता तुम्ही इंडिया USA ची मॅच.
आपको दोबारा मजबूत करना टांगों ने लिया, बहुत काम किया
अजून लाईफ मध्ये काय पाहिजे? चला. हे हळूहळू आजचा जो आमचा बेत आहे तुम्ही बघू शकता. चिकन सुक्का, व्हेज पुलाव आम्ही बनवलेला आहे, रस्सा बनवलेला आहे आणि रोटी, रुमाली रोटी बाहेरून आणलेली आहे. आणि ही आमची सोय आहे, मॅच आहे, जेवण आहे आणि आम्ही आहोत.
व्हॉट्सअप कुठं आहे? काय पाहिजे?